नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने काही वाहतूक नियमांमध्ये बदल केलेले आहेत नक्की काय बदल आहेत नवरात्र दसरा उत्सव दिनांक सप्टेंबर वीसशे पंचवीस ते दोन ऑक्टोबर अं पंचवीस या कालावधीमध्ये दुर्गा माता मंदिर दुर्गाडी किल्ला कल्याण पश्चिम या ठिकाणी साजरा होणार आहे आणि त्या त्या कालावधीमध्ये हा सण उत्सव साजरा करण्याकरता शहरातील सर्व नागरिक उत्साहाने भाग घेत असतात आणि त्यामुळे वाहतूक सुमळीत राहावी आणि लोकांना आनंद घेता यावा याकरता सात ठिकाणी डायव्हर्शन करण्यात आलेले आहेत आणि ते डायव्हर्शन संध्याकाळी चार वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत आहे तर ते जे आहेत ते आमचे माननीय डी सर पंकज शिरदार साहेबांनी त्याबाबत आदेश काढलेले आहेत आणि त्या आदेशामध्ये सात ठिकाणचं डायव्हर्शन आहे तर पहिलं आहे ते नवी मुंबई पनवेल महापे पाईपलाईन मुंब्रा मार्गे कल्याण ना कल्याण नाका येथून कल्याण दिशेने पत्रिकुल मार्गे कल्याण शहरात पत्रिकुल मार्गे कल्याण शहरात प्रवेश करू शकणारे जे नाशिक हायवेकडून येणारे भिवंडीकडे जाणाऱ्या सर्व प्रकारचे सहा चाकी जड अवजड मल्टी वाहनांना मुंब्रा वाहतूक उपविभाग कल्याण नाका येथे प्रवेश बंद करण्यात येत आहे तर त्याच्या पर्याय मार्ग असा आहे की त्यामध्ये आ, मुंब्रा बायपास मार्गे खारेगाव टोल नाका नाशिक मुंबई मार्ग स्थळी जातील दुसरा जो मार्ग आहे तो तळोजा बायपास मार्गे खोनी निसर्ग डाबा कल, कल, कल्या कळून कल्याण शहरात येणाऱ्या सर्व प्रकारची वाहने म्हणजे सहा साच, सहा चाकी जड अवजड एक्सेल वाहनांना कोळसेवाडू वाहतूक विभाग हद्दीतील खोनी निसर्ग डाबा येथे प्रवेश बंद करण्यात येणार आहे त्याला पर्यायी मार्ग आहे बदलापूर अंबरनाथ कटाई बदलापूर चौक लोढापालावा कल्याण फाटा मार्गे इच्छी स्थळी जाते तिसरा जो आहे तो ने, नेवाळी नाका नेवाळी नाकाकडून मंगल रोडने चक्की नाका पत्रिकूर मार्गे कल्याण शहरात प्रवेश करणारे सर्व वर नमूद जी वाहन मी सांगतो तीच बंद करण्यात येणार प्रवेश बंद करण्यात येणार आहे नेवाळी नाका या ठिकाणीच त्यांना पर्याय मार्ग आहे बदलापूर अंबरनाथ हायवे मार्ग इच्छित स्थळी जाते चौथा मार्ग आहे श्रीराम चौक विठ्ठलवाडी वाहतूक विभागामध्ये येतो उपविभागामध्ये येतो तो, तो।, तो कोळसेवाडी वाहतूक विभाग हद्दीमध्ये जाणाऱ्या सर्व प्रकारची जी सहा वाहनांचे प्रकार सांगितलेला आहे ते त्यांना ते श्रीराम चौक या ठिकाणी प्रवेशबंदी करण्यात येत आहे आणि त्यांना पर्याय मार्ग आहे श्रीराम चौकाकडून उल्हासनगर शहाड अंबरनाथ मार्ग इच्छित स्थळी जातील पाचवा मार्ग आहे जो प्रवेश बंद आहे तो शहाड प्रेम ॲटो दुर्गा माता कोनगाव भिवंडीकडे जाणाऱ्या सर्व प्रकारची सहा चाकी खासगी बसेस जर अवजड मल्टीएक्सल वाहनांना आदरवाडी चौक कल्याण वाहतूक विभाग येथेच प्रवेश कल्याण वा, कल्याण वाहतूक उपविभाग येथे प्रवेश बंद करण्यात येणार आहे त्याला पर्याय मार्ग आहे सदर वाहने आदरवाडी चौक येथून उजवीकडे वळून गांधारी ब्रिज मार्गे बायपास सोनावळी मार्गे सोनावळी मार्गे इच्छित जाते सहावा जो मार्ग आहे तो प्रवेश बंदीचा आहे तो राजमली नाका आ, हा राजनौली नाका कोणगाव वाहतूक विभागामध्ये वा, येतो कल्याणच्या दिशेने येणारी सर्व प्रकारची वाहने कल्याणच्या दिशेने येणारी सर्व वाहने ही जी महूद केलेली आहे ती सर्व पर्याय मार्ग राजनौली नाका इथून मुंबई नाशिक महामार्ग खारेगाव नाका इच्छित जाते आणि सातवा जो आहे ठाणे ग्रामीण हद्दीतून जो प्रवेश बंद आहे ठाणे ग्रामीण हद्दीतून बाबदा बापगाव मार्गे गांधारी ब्रिजकडे कल्याणच्या दिशेने येणारे सर्व प्रकारची प्रकारचे साथी जर जड अवजड मल्टीएक्सेल हे गांधारी चौक या ठिकाणी प्रवेश बंद करण्यात आहे तर त्यांना पर्याय मार्ग आहे सावध नाका सावध नाका येथून सोनाळी सोनाली मार्गिस्तले जातील तर असे हे सात डायव्हर्शन्स आहेत आणि हे नवरात्री उत्सव चांगला उत्सव साजरा करण्याकरता नवरात्रोत्सव व दसरा सण साजरा करण्याकरता दिनांक बावीस नऊ पंचवीस ते दोन दहा पंचवीस या कालावधीमध्ये संध्याकाळी चार ते संध्या रात्री चोवीस वाजेपर्यंत हे अंमलात राहणार आहे तर सर, सर्व नागरिकांनी सर्व सर्व वाहन चालकांनी त्याची नोंद घ्यावी आणि सहकार्य करावे वाहतूक शाखेला ठाणे पो, पोलीस आयुक्ताला आयुक्तालयाला आणि हे आदेश पारित राहणार आहे